कार्यक्रम आणि अराजकीय कार्यक्रम फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि युवांच्या हितासाठी आज इथं होतोय. हे बघितल्यानंतर अनेक मान्यवर सुद्धा खूप मनापासून आनंदी झालेले आहेत.
अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. आतापर्यंत भ्रष्टाचाराचे पुरावे मिळाले आणि 4 दिवसापासून मी खूप त्यावर काम करतोय अशा पद्धतीचे त्यांनी एक स्टेटमेंट दिले. त्यातनं त्यांना राजीनामा देतील अशा अपेक्षा एक व्यक्त केली. तुम्हाला
अशी अपेक्षा अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी व्यक्त करत आहेत. करप्शन काय केलं, कसं केलं, त्याच्याच बरोबर जी घटना देशमुख परिवाराच्या बाबतीत झाली त्याच्यामध्ये नेत्याचा नाहीतर मंत्र्याचा हात होता नव्हता हा वेगळा विषय आहे. पण महत्वाचं काय, नैतिकता कुठेतरी दाखवण्याची जरूरत आहे. कारण का आर आर आबांच्या बाबतीत सुद्धा अशीच एक घटना झाली होती. हिंदी बोलत असताना थोडीशी हिंदी चुकली आणि त्याच्यामध्ये काही चुकीचे शब्द निघाल्यानंतर नैतिकता बघत आर आर आबांनी सुद्धा तिथं राजीनामा दिला होता, अजितदादांनी राजीनामा दिला होता, देशमुख साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला होता. आणि मग अशाच नैतिकता त्या सर्व नेत्यांनी तिथं दाखवली. त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे नेते दादा आहेत त्यांनी सुद्धा एकदा अशाच पद्धतीने नैतिकता दाखवली होती. मग हे सगळं वातावरण गरम असताना जेव्हा त्यांच्या जवळचा एक कार्यकर्ता, जवळचा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा अतिशय जवळची व्यक्ती, अर्थकारण बऱ्याच काही गोष्टी ती व्यक्ती तिथं बघायची कराड, आणि मग याच्यावर जेव्हा अलिगेशन झालं की त्या व्यक्तीने जेव्हा एखादा गुन्हा केलाय अशी चर्चा नाही तर त्याच्यावर आता पोलीस आणि सगळी यंत्रणा याच्यावर लक्ष देऊन आहे. मग याच्यात नैतिकता दाखवून त्यांनी कुठेतरी माघार घ्यायला पाहिजे होती. 6 महिने माघार घेऊन म्हणजे काय निकाल लागतोय ज्युडिशियल एन्क्वायरी न्यायचा तो बघून पुढे निर्णय घ्यायला पाहिजे. पण नैतिकता दाखवण्यासाठी सुद्धा धाडस लागतं, ते कदाचित आजच्या नेत्यांमध्ये नाही आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, केंद्रीय म्हणजे निवडणूक आयोगाने महाराष्ट्र निवडणूक आयोगाला हायकोर्टानं नोटीस दिलेली आहे, कारण 6 नंतर जवळपास 76 लाख विधानसभेमध्ये मतदान झालेलं आहे. काय याविषयी?
आमचं तर मत आहे की हायकोर्टली हा सुद्धा निर्णय द्यायची जरूरत आहे. एक तर अभिनंदन करतो हायकोर्टचं, त्यांनी अशा पद्धतीने निर्णय दिला आणि माहिती मागवलेली आहे. पण हायकोर्टला अशी सुद्धा विनंती आम्ही करणार आहोत की जे CCTV camera होते ज्याच्यामध्ये किती लोकांनी मतदान तिथं केलं, म्हणजे कुणाला केलं हे कळत नाही, पण किती लोकांनी मतदान केलं हे मात्र तिथं कळतं. कारण काही लोकांची शंका आहे की काही काही मतपेट्यांमध्ये नाही तर EVM मशीनमध्ये 100 लोक गावची असतील तर 10-20 मतं ऑटोमॅटिकली मशीनकडनं एक प्री फिक्स प्रोग्राम तिथं केल्यामुळे तिथं मतदान झालं आहे. त्यामुळे CCTV camera सुद्धा बघण्याची जरूरत आहे. कारण का असं जर नाही झालं, जर ह्या शंका जर दूर नाही झाला तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडेल. पण हायकोर्टनी हा निर्णय घेतला तर त्या निर्णयाच्या माध्यमातून जी काही माहिती पुढे येणार आहे त्यातून बऱ्याच काही गोष्टी सिद्ध होतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
दादा, बीड जिल्ह्यातील प्रशासकीय मान्यता मिळालेल्या कामांची चौकशी होणार आहे. 2 वर्षात नियोजन समितीने मान्यता दिलेल्या कामांची चौकशी आहे आणि याच काळात धनंजय मुंडे पालकमंत्री.
एक तर आपल्याला 5 वर्षामध्ये तिथं जी कामं झाली ती खरीच झाली आहेत का कामं न होता बिलं निघाली आहेत का? नाहीतर या गावापासून त्या गावापर्यंत एक रोड दाखवला जातो, त्यासाठी 5 कोटी रुपये मंजूर होतात आणि त्या गावापासून या गावापर्यंत 5 कोटी तिथं मंजूर होतात, 2 कोटी खर्च होतात, 8 कोटी बाहेर काढतात. असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. त्याच्याच बरोबर जे कुठले कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठराविक कॉन्ट्रॅक्टरलाच कामं मिळाली का हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागे कर्णधार कोण, त्याचं नाव कराडच निघणार आहे, तर त्या व्यक्तीचं नाव सुद्धा पुढे आलेलं पाहिजे. त्यामुळे ही कामं बघून जे काही पैसे खाण्यात आलेले आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, कुठेतरी लोकांसमोर आणण्याची जरूरत आहे. पण सरकार जी काही एन्क्वायरी लावते त्याच्यातून काही निघेल असं वाटत नाही. ज्युडिशियल एन्क्वायरीवर आपल्याला विश्वास ठेवता येईल. तर ह्याच्या आधी SIT लावले, बऱ्याच काही गोष्टी झाल्या, पण ते SITतून काही आजपर्यंत निघालेलं नाही. राजकीय दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी तिथं केल्या जातात. त्यामुळे ज्युडिशियल एन्क्वायरी लावून नाही तर एका चांगला अधिकारी, निलंक अधिकारी, ज्याचा कुठलाही कलंक नाही, अशा अधिकाऱ्याला, माजी अधिकाऱ्याला काम देऊन ह्या सगळ्या गोष्टी बघण्याची जरूरत आहे. पण तेवढं धाडस सरकार दाखवेल असं मला वाटत नाही.